आपल्या सर्वांच्या महद्भाग्याने श्री हरिहरेश्वर वेद विद्यापीठामध्ये हा जो जटापारायणाचा एवढा मोठा वेदोत्सव चाललेला आहे, त्या वेदोत्सवासाठी या पाठशाळेचे प्रमुख आचार्य असलेले, आपल्या सर्वांना परिचित असलेले उदयजी यांनी मध्यंतरी मी इथे आलो असता आमच्या परमपूज्य गुरुजींचं श्राद्ध त्या दिवशी इथे होतं गोकर्णाला, मी आलो होतो इथे दर्शनाला. तर त्यावेळेस त्यांनी मला विनंती केली की असा असा आमच्या पाठशाळेतर्फे आमच्या पाठशाळेमध्ये ज्या छात्रांनी काही काळ वास्तव्य केलं, मला वाटतं 1-1.5 वर्ष ज्यांचं आत्ता इथे आपण पारायण ऐकत आहोत, हे या ठिकाणी राहिले. अत्यंत परिश्रमपूर्वक त्यांनी ही सगळी तयारी केली. आपल्या सर्वांना सुपरिचित असलेले आदरणीय वेदमूर्ती गोपाळ शास्त्री, गोपाळ गुरुजी जोशी यांच्याकडे यांचं अध्ययन झालं आणि जटापारायण करण्याचं धैर्य त्यांनी या ठिकाणी दाखवलं आणि उदयजी त्यांच्या पाठीशी उभे राहिले. म्हणून आज महाबळेश्वराच्या कृपेने गोकर्ण क्षेत्रामध्ये हे पारायण होतं आहे आणि या पारायणाचे प्रमुख श्रोता आपल्या सर्वांच्या भाग्याने आपल्याला लाभलेले आहेत की ज्यांनी अनेक घनपारायण ऐकलेली आहेत. आपल्या सर्वांचे सुपरिचित असलेले श्री मुरवणे गुरुजींचे ते छात्र आहेत, मुंडले गुरुजी, श्री वल्लभजी मुंडले. या सर्व लोकांचा आणि श्री क्षेत्र दत्तधामचा खूप जवळचा संबंध आहे. त्या योगायोगानेच आपण आज महाराजांचा आशीर्वाद या ठिकाणी प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभूंचा आशीर्वाद आपल्याला या पारायणासाठी या दोघांनाही मिळतो आहे, याचा मला खूप मोठा आनंद आहे. कारण मध्यंतरी बद्रीनाथ आणि केदारनाथचा चारही वेदांचा स्वाहाकार महाराजांनी ठेवला होता, तर त्या काळामध्ये मुंडले गुरुजी आमच्यासोबत होते आणि अडी गुरुजी पण होते. या दोघांची तिथे उपस्थिती होती आणि चारही वेदांचा स्वाहाकार बद्रीनाथ सारख्या ठिकाणी जाऊन, केदारनाथला जाऊन सुद्धा महाराजांनी आमच्या हस्ते ती सेवा तिथे केली होती. हे सांगायचं तात्पर्य काय, तर वेदसेवा आणि वेदाचं व्रत घेऊन चालणारी जी माणसं आहेत, आज वैदिक सनातन धर्माची प्रतिष्ठापना झाली पाहिजे याकरता महाराजांची तळमळ आहे. म्हणून श्री क्षेत्र दत्तधाम परमपावन गोदावरीच्या तटावर भगवान दत्तात्रेयांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने त्या ठिकाणी ते स्थान महाराजांनी निर्माण केलं. अनेक गायत्री पुरस्चरण त्या ठिकाणी झाली. जवळजवळ आजपर्यंत 150 लोकांनी तिथे गायत्री पुरस्चरण पूर्ण केलेली आहे. चारही वेदांचे 108, प्रत्येक वेदाचे 108 या पद्धतीने संहिता स्वाहाकार झालेले आहेत. आणि आजही चारही वेदांचा नित्य स्वाहाकार, चारही वेदांची पाठशाळा, शास्त्र पाठशाळा ही सर्व तिथे चालते. तर मला सांगायचं म्हणजे मुख्य हेतू हा आहे की तेच सूत्र हातात घेऊन आमच्या उदयजींनी श्री क्षेत्र गोकर्णामध्ये हे कार्य वेदाचं इथं उभं केलेलं आहे. महाराज सदैव त्यांच्या पाठीशी आहेत. आणि महाराजांनी नेहमी सांगितलेलं आहे की वैदिकांनी आचार संपन्नता ठेवून आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी गायत्री पुरस्चरण करावं, कारण आपल्या सर्वांची द्विजांची माता ही गायत्री आहे. प्रथम आपली आई ही गायत्री आहे, म्हणून तिची उपासना आपण केली पाहिजे. त्याकरता ते स्थळ श्री क्षेत्र दत्तधाम असं आपल्या सर्व वैदिकांच्या करता महाराजांनी निर्माण करून ठेवलेलं आहे. आपण सर्वांनी यथायोग्य वेळी जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस त्या दत्तधाम क्षेत्रामध्ये जाऊन आपली उपासना आपण केली पाहिजे, वेदाची उपासना आपण केली पाहिजे, आचार सांभाळला पाहिजे. आणि यामुळे आपण पाहतो आज मोरवणे गुरुजींच्या पाठशाळेतील किती विद्यार्थी तयार झाले, वेदाची केवढी मोठी कृपा आहे आणि सर्व आचार संपन्न छात्रगण आज त्यांचा आपल्याला पाहायला मिळतो. ही केवळ त्यांनी केलेली जी त्यांच्या गुरूंच्या बद्दल, त्यांची देवांच्या बद्दल, वेदांच्या बद्दल असलेली श्रद्धा जी आहे हे त्याचं स्वरूप आहे. म्हणून मी या ठिकाणी असलेले जटापारायण करणारे श्री भाग्यप्रसादजी कुलकर्णी हे गाणगापूरचे राहणारे आहेत. अत्यंत परिश्रमपूर्वक ते या ठिकाणी जटापारायण करतायत. म्हणून श्री क्षेत्र दत्तधाम यांच्या भगवान दत्तात्रेयांचा हा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद, महाराजांचा आशीर्वाद म्हणून त्यांना वस्त्र इत्यादी मी फलसमर्पण करतो आहे. आणि श्रोता म्हणून जे आपल्याला लाभले आहेत श्री वल्लभजी यांचा पण या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. हे झाल्यानंतर मग महाराजांचं पूजन होईल. दिगंबर. मी आदरणीय आपल्या सर्वांना सुपरिचित असलेले दिनकर गुरुजींना विनंती करतो की दत्तधामाच्या वतीने त्यांनी दोन्ही वैदिकांचा सत्कार करावा.
ॐ युवं वस्त्राणि
विश्वकृतेन मित्रावरुणा सचेते.
ॐ युवा सुवासा
साः परिवीतागाः श्रेयान् भवति जायमानः तन्धीरासः कवयौ न यन्ति स्वाध्यो ॐ मनसा देवयन्ताः.
सर्व पाठशाळेतील विद्यार्थ्यांच्यासाठी महाराज या ठिकाणी स्पर्श करतायत. हा सर्व प्रसाद नंतर विद्यार्थ्यांना वितरण करण्यात येईल. मी या पुढीलचे सर्व सूत्र उदयनजी यांच्या हातामध्ये देतो. त्यांच्या मार्गदर्शनाने पुढचा कार्यक्रम.